रामकृष्ण हरे जय जय विठु माऊली उंबराच उंबर दिसते किती छान। उंबराच उम्बर दिसते किती छान दत्ताला तीन सिर एकच मान दत्ताला तीन सिर एकच मान दत्ताच्या मंदिराला कुत्र्याचा वेळा दत्ताच्या मंदिराला कुत्र्याचा वेळा कुत्र्याचं पिल्लू दिसते किती छान कुत्र्याचं पिल्लू दिसते किती छान उंबराचं उंबर दिसते किती छान उंबराचं उंबर दिसते किती छान दत्ताला तीन सिर एकच मान दत्ताला तीन सिर एकच मान दत्ताच्या मंदिराला गाईचा वेळा दत्ताच्या मंदिराला गाईचा वेळा गाईचं वासरू दिसते किती छान गाईचं उंबरा वासरू दिसते किती छान उंबराचं उंबर दिसते किती छान उंबराचं उंबर दिसते किती छान दत्ताला तीन शिर एकच मान दत्ताला तीन सिर एकच मान दत्ताच्या मंदिराला तुळशीचा वेळा दत्ताच्या मंदिराला तुळशीचा वेळा तुळशीच्या मंजुळा दिसते किती छान तुळशीच्या मंजुळा दिसते किती छान उम्बर चुम्बर दिसते किती ती छान उम्बर चुम्बर दिसते किती छान दत्ताला सिर एकच मान दत्ताला तिन सिर एकच मान दत्ताच्या मंदिरात भक्तांचा मेला दत्ताच्या मंदिरात भक्तांचा मेळा दत्ताची मूर्ती दिसते किती छान दत्ताची मूर्ती दिसते किती छान उंबराचं उंबर दिसते किती छान उंबराचं उंबर दिसते किती छान दत्ताला तीन शिर एकच मान दत्ताला तीन शिर एकच मान धन्यवाद